हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज घेऊन येत आहे तुमच्यासोबत होम टूरचा व्हिडिओ. तर होम टूरचा मी व्हिडिओ दिलेलाच आहे, पण आता मी किचन टूरचा व्हिडिओ देणार आहे. तर किचन टूर मी तुम्हाला आता डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण किचन टूरचा ब्लॉग बघूयात आणि तो कंटिन्यू करूयात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण किचन टूर करूयात. तर बघू शकता हे आहे माझं किचन. संध्याकाळचा व्हिडिओ काढते पाच सहाच्या दरम्यान, त्यामुळे थोडंसं उजेड कमी दिसेल, पण आता जसं आहे तसं काढते. चला तर मग हे माझं किचन आहे. एकदम छोटं आहे पण खूप सुंदर आणि छान आहे. बघू शकता जास्तही काही छोटं नाही, जेवढं पाहिजे तेवढं आहे. एकदम जागा वगैरे व्यवस्थित पुरते आणि चौकोनी असल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही जास्त. तर चला तर मग आता किचन टूरला आपण सुरुवात करूयात. <clears throat> तर सर्वात पहिले तर बघू शकता हे आहे किचनमध्ये एंट्री केल्यानंतर वरती हे कॅबिनेट बनवून घेतलेले आहे, फर्निचर बनवलं त्यावेळेस. तर इथे मी जे वापरात येणार नाही ते असं साहित्य ठेवलेलं आहे सर्व. बघू शकता, तुम्हाला आता एवढं प्रॉपर दिसत नसेल. त्यांना टिफिन वगैरे भेटलेले ते, आणि जे काही स्टीलचे वगैरे भांडे आहे ते मी वरती ठेवलेले आहे. जेवढा वापर होईल ते इकडं ट्रॉलीमध्ये ठेवलेले आहे, बघू शकता. आणि बाकी सर्व पॅकिंग बॉक्सेसमध्ये तसंच आहे. हे सर्व उन्हाळ्यात वेपर्स वगैरे करतो त्याचं सामान आहे, तर ते मी वरती ठेवलेलं आहे. अशा प्रकारे जेव्हा वापर करायचा तेव्हा मी काढते. त्यानंतर ह्या साईडला पण एक कॅबिनेट बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. तर ह्या कप्प्यामध्ये इथे वरती टिफिन वगैरे आहे सर्व त्यांचे. त्यानंतर इकडं ह्या कप्प्यामध्ये आहे देवाचं सर्व साहित्य आहे, ते मी इथं ठेवते कारण ते लवकर लागतं रोजच, त्यामुळे भेटतं लवकर. त्यानंतर ह्या कप्प्यात आहे सर्व डाळी वगैरे. त्यानंतर इथे मी सर्व डाळी वगैरे ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सर्व डाळी, जे काही साहित्य रोजच्या वापरात लागतं ते व्यवस्थित मी असं बरण्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. त्यानंतर वरती हे दोन डबे ठेवलेले आहे. तर यामध्ये जे काही साहित्य लागतं ते ठेवलेलं आहे, कारण व इकडे जे कॅबिनेट आहे त्यात बाकी सर्व डबे ठेवलेले आहे, दाखवते तुम्हाला. तर हे आहे स्टीलचं फिल्टर आणि इकडे सर्व डबे ठेवलेले आहे. तर जेव्हा लागेल तेव्हाच मी ते काढते. तर बघू शकता अशा प्रकारे इकडे सर्व डबे ठेवलेले आहे आणि ही टीप पूर्ण भरून भांडे आहेत, वरती ताटं वगैरे ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते, परंतु आता जास्त उंच असल्यामुळे मला कॅमेरा एकदम वरती धरावा लागतो. त्यानंतर या डब्यातही काही भांडे आहे आणि त्यानंतर जे लागत नाही ते भांडे मी असे गोणीत व्यवस्थित बांधून ठेवलेले आहे. त्यानंतर त्याच्याच खाली आहे एक कॅबिनेट बनवून घेतलेलं आहे. तर त्यानंतर इथेही डबे वगैरे ठेवलेले आहे. यामध्ये आहे शेवया, यामध्ये पापड आहे, बघू शकता नागेलीची. त्यानंतर यामध्ये नूडल्स वगैरे जे काही लागतं, पापड वगैरे ते ह्या कप्प्यामध्ये आहे. त्यानंतर ह्या कप्प्यामध्ये सगळं, वरच्या कप्प्यामध्ये तर पूर्ण क्रॉकरीचं सामान आहे, बघू शकता. काचेचे ग्लासेस वगैरे, वाट्या वगैरे आहे. आणि त्यानंतर खाली जे काही रोजच्या वापरात येणारं साहित्य आहे ते व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. ह्या कप्प्याच्या खाली आहे, इथे आहे माठ, कारण उन्हाळा लागलेला आणि आम्ही शक्यतो माठातलंच पाणी पितो. त्यानंतर हे मिक्सर आहे आणि ट्रॉल्या असल्यामुळे भांडे कसे मला धुवून आणि व्यवस्थित सुकल्यानंतरच ते त्यामध्ये ठेवता येतात, त्यामुळे मी अगोदर व्यवस्थित सुकून घेते. त्यानंतर हे एक कांदे वगैरे, अद्रक लसूण वगैरे, कारण बाकीचं गॅलरीत असतं, जेवढं लागतं ते मी इथं ठेवते. त्यानंतर इथे आहे फ्रीज, बघू शकता फ्रीजच्या वरती एक बोर्ड आहे. फ्रीज फ्रीजवरती मी अशी एक फ्रेम ठेवलेली आहे आमच्या दोघांची, बघू शकता, ही बनवून घेतलेली आहे आम्ही. त्यानंतर हा मग आहे, तर हा माझ्या बड्डेचा आहे, मिस्टरांनी गिफ्ट केलेला, बघू शकता असा फोटो आहे. त्यानंतर ह्या साईडनी आमच्या दोघांचा असा फोटो आहे. तर अशा प्रकारे छान वाटतं जरा व्यवस्थित ठेवलं तर. त्यानंतर ह्या बॉक्समध्ये आहे टिश्यू पेपर आणि त्यानंतर हे आहे माझं ट्रायपॉड, शूटिंगला लागतो त्यामुळे.
आणि अशा प्रकारे खाली फ्रीज आहे आणि त्याच्या बाजूला ठेवलेलं आहे मी पेढं ठेवलेलं आहे, पूजा वगैरे करायला लागतं. त्यानंतर माठाच्या बाजूला इकडे आहे सोप वगैरे ठेवतो, त्यासाठी मी असं थोडंसं छोटं हे बनवून घेतले बसून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आहे फिल्टर, बघू शकता अशा प्रकारे फिल्टर आहे. फिल्टरलाही तिथे एक बोर्ड आहे, तर असा घेतलेला आहे. आणि हे सर्व पाण्याचे कॉक वगैरे आहे. तर इथे एक मी टिश्यू पेपर घेतलेला आहे, हाही ऑनलाईन घेतलेला आहे मीशोवरून. हा रियुजेबल आहे, धुवूनही वापरू शकतो आपण. तो ज्या आपला साधा टिश्यू असतो तसा लगेच खराब होत नाही, तर तो वॉश केल्यानंतरही आप आणि हा आहे माझा किचन ओटा, बघू शकता इथे आहे गॅस आणि इथे मी एक फ्लावर पॉट ठेवलेला आहे. त्यानंतर जे यूज केलं करायचं तेल असतं ते यामध्ये ठेवते. बाकी इथे एक किटली असते, त्यातही तेल असतं. आणि मा मातीचा तवा वगैरे आहे, जेवढं लागतं ते साहित्य मी इथं ठेवते. त्यानंतर इथेही वरती मी दोन शेल्फ बसून घेतलेले, हे खरं तर फर्निचर करायच्या अगोदर बसून घेतलेले. इथे मी खडे मसाले वगैरे सर्व ठेवते आणि चटणी वगैरे जे काही बनवते ते सब्जा वगैरे सर्व तूप इथे ठेवते. त्यानंतर याच्या खाली ओट्याच्या खाली ट्रॉल्या आहेत, तर त्या मी आता तुम्हाला दाखवते. तर हा एक कप्पा आहे, इथे मी सिलेंडर, पिठाचा डब्बा आणि तांदूळ वगैरे ठेवते. त्यानंतर ह्या ट्रॉलीमध्ये असते सर्व, याच्या ह्या कप्प्यात कप, इथे सर्व मोठे चमचे, इथे छोटेवाले चमचे आणि कातर वगैरे जे काय लागतं ते. आणि इथे स आपण चकली वगैरे बनवतो तो सोऱ्या, लिंब, म्हणजे जे काही यूज करतो ते सर्व साहित्य आहे, लाटणे वगैरे, तर ते ह्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहे. त्यानंतर यामध्ये सर्व प्लेट्स, ताट आणि वाट्या ठेवलेले आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर त्याच्या खालच्या कप्प्यात आहे, इथेही सर्व मोठ्या प्लेट, पोलपाट वगैरे जे पॅन वगैरे आहे, मोठ्या प्लेट्स सर्व इथं ठेवलेलं आहे. त्यानंतर हा एक छोटा कप्पा आहे, तर याच्यामध्ये मी सर्व इथे जिरे, मोहरी वगैरे असे मसाल्याचे बॉक्स ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे हळद वगैरे, तर अशा प्रकारे असे बॉक्स. त्यानंतर इथं चहा पावडर, हिंग वगैरे. त्यानंतर त्याच्या खालच्या कप्प्यात असं साखर, मसाले, मीठ, तूप वगैरे ठेवलेलं आहे. आणि त्याच्या खालच्या कप्प्यात जास्त काही ग्लास वापरले जात नाही दोघं असल्यामुळे, मग त्यामुळे बाकीचे ग्लास आणि तांबे इथं ठेवलेले आहे. तर हा असा कप्पा आहे. त्यानंतर ह्या बेसिनच्या खालच्या कप्प्यात आहे इथे मी जे किराणा वगैरे भरतो ते सामान ठेवते, तेल, तांदूळ वगैरे. आणि दुसरा एक सिलेंडर इथे असतो माझा. आणि हेही मी मेशोवरून एक बॅग मागवलेले आहे, जे आपण प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे ठेवतो त्याच्यासाठी. आणि एक इकडे आहे, ही रुमाल वगैरे ठेवण्यासाठी वापरते मी. त्यानंतर ह्या कप्प्यामध्ये माझे सर्व डब्बे वगैरे आहे. तर बघू शकता, कढई, इडलीचं भांडं असे सर्व आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या कप्प्यात कुकर, कुकरचा डब्बा, नॉनस्टिकची कढई आणि पातेले वगैरे ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे माझं किचन आहे. कशी वाटली किचन टूर हे कमेंट करून नक्की कळवा. छोटंसं आणि सुंदर असं किचन आहे. तर आवडलं का तुम्हाला किचन हे कमेंट करून नक्कीच कळवा. चला आजचा व्हिडिओ इथे एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.